महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
स्मशानभूमी, जिथं माणसाचा प्रवास संपतो ते ठिकाण. जगण्याची सारी चक्र मसणवाट्यात येऊनच थांबतात. पण याच स्मशानभूमीत एका तरुणाने नवीन सुरुवात केली आणि उदरनिर्वाहाचे चक्र गतिमान केली असं जर आम्ही तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. पण सोलापुरातल्या एका युवकानं हे करून दाखवलंय. जिथे जायला अनेक जण घाबरतात तिथे या पठ्ठ्यानं गॅरेज सुरू केलंय. मसणवाट्याजवळ उदरनिर्वाहाची सोय करणाऱ्या युवकाचा हा स्पेशल रिपोर्ट. नाव युनुस शेख, काम रिक्षा दुरुस्ती करणे आणि पत्ता पुणे रोड, स्मशानभूमी, मोहोळ. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण प्रत्यक्षात युनुस हे काम करतात. आजवर आपण रहदारीच्या ठिकाणी किंवा जिथं चांगला जम बसेल अशा ठिकाणी रिक्षाचं गॅरेज असलेलं पाहतो, पण युनुस यांनी मात्र स्मशानभूमीत ओपन गॅरेज थाटलंय.
युनुस भाई, आपण ही जी व्यवसाय सुरू केला ते कसा केला आणि काय अडचणी आल्या?
अडचणी काय नाही, म्हणजे कसं आहे, मला आवड होती या धंद्याची, गॅरेज कामाची, आणि त्यात मी पहिलं रिक्षा चालवत होतो. त्यामुळं मला जरा ही नाद असल्यामुळे मी हे काम शिकलो सोलापूरला. काम शिकलं, परत इथं शिकून आलो, परत इथली मोहोळमधली चांगली कामं या लागली, चाला लागलं. मग गाळं भाड्यानं घ्यायचं म्हणलं की त्याला डिपॉझिट भरपूर आहे, त्यामुळं आपली परिस्थिती नाही भाडं डिपॉझिट भरून भाडं भरण्याची. मग असं मोकळ्या रानावर, मोकळ्या मैदानात असं गाड्या पण इथं येते ते, आणि दुकान भाड्यानं घेतलं की तिथं जरा लोकांची किरकिरी असते की बाबा वास या लागलं, आवाज लई या लागलं, तुमच्या कामाचं रेस केलेलं, हे केलेलं. त्यामुळं मग असं इथं स्मशानभूमीच्या बाजूला जागा होती, त्यामुळं इथं काम करायला सुरुवात केली.
काय कस येते ते रिक्षा नीट करायला ही?
हां, येते ती मोहोळमधली येते ती, बाहेरची पण येते ती.
युनुस भाई, किती वर्षापासून करताय तरी व्यवसाय?
आता ह्या कामाला मला एक दहा वर्ष झाली साहेब.
आता एखादी रिक्षामध्ये कुठे बंद पडली तर तिथं जात असताय?
हां, जातो की.
ते नीट करताय?
हा, जातो. कधी बी एमर्जन्सी त्यांची फॅमिली असली तर जात असतो मी. मग त्यांच्या संग कोण माणसं असले तर त्यांना माझ्या हातात जरा काम असलं तर त्यांना टोचन घेऊन टोचन करून इथं आणा बाबा, इथं आणल्यावर काम असलं तर, काम नसलं तर जात असतो मी.
आता काय दुकानाला नाव नाही, काय जाहिरात नाही.
दुकानाला नाव नाही, पण चांगलं चालू आहे.
नाव नावावर चालतंय.
नावावर चालू आहे देवाच्या.
आजकाल नोकरी नाही म्हणून सतत तक्रारी करणाऱ्या तरुणांनी युनुस यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. व्यवसायासाठी भांडवल नसतानाही जिद्दीच्या जोरावर लोक जिकडं जाणं टाळतात अशा स्मशानभूमीच्या ठिकाणी आयुष्याचा आधार शोधणं हे कठीण असतं आणि तेच युनुस यांनी शक्य करून दाखवलंय.